पार्टीचा devendrafadnavis साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
एकच चलो,
देवा हम तुम्हारे साथ हैं।
भाऊ तुम आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा, आदरणीय देवा भाऊंचा, देवा भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
देवा भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
भारतीय जनता पार्टीचा
एकच
जयकुमार गोरे साहेबांचा, जयकुमार गोरे साहेबांचा, जयकुमार गोरे साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा.
बंद महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका होत होत्या, त्यामध्ये मोहोळ तालुक्यातील आमच्या नगर परिषद नगरपंचायतची सुद्धा ही पहिल्यांदाच निवडणूक त्या ठिकाणी लागली होती. आणि आज अर्ज भरण्याचा हा शेवटचा दिवस होता आणि आमच्या नगरपंचायतीला 17ची बॉडी त्या ठिकाणी आहे. 17ची बॉडी असताना 17 पैकी 17च अर्ज आज नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी दाखल झाल्यामुळं आज या ठिकाणी मी अगदी मनापासून सांगू इच्छितो की या निवडणुकीमध्ये 17 अर्ज आल्यामुळं या तालुक्याचे सर्वेसर्वा माजी आमदार राजनजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीचे 17 पैकी 17 सर्वच्या सर्व जागा या नगरसेवकाच्या बिनविरोध झाल्याबद्दल मी प्रथमतः सर्व अनगरवासियांचं अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद. या देशाचे नेते आदरणीय मोदी साहेब, या राज्याचे नेते आदरणीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आमच्या अनगर पंचायत समितीतील सर्व नागरिकांनी एक विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाच्या जोरावर आज आम्ही भारतातील इतिहासातील पहिलीच निवडणूक ही बिनविरोध पार पडली. आणि मला अभिमान वाटतो माझ्या गावाचा की गावानं सुद्धा आदरणीय राजनजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला, त्यांना भरघोस पाठिंबा दिला. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचं, सर्व माझ्या तरुणांचं अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि पुन्हा एकदा 17 पैकी 17 भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व नगरसेवक हे बिनविरोध झाल्याबद्दल मी त्यांचं सुद्धा अगदी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि भारत देशातली पहिलीच निवडणूक होती आणि त्याचा मान माझ्या अनगर गावाला, अनगर नगर पंचायतला मिळाला. त्याबद्दल पुन्हा अनगर नगर परिषदेतील सर्व आमच्या मतदार बंधू भगिनींना, माझ्या तरुण सहकाऱ्यांना मी अगदी मनापासून त्यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी धन्यवाद देतो. धन्यवाद.